मैं इंडिया. तर तुम्हाला हा कपडा दिसत असेल तर हा आहे किचन ओटा पुसायचा आणि चांगला तो, काही खराब नाही, एकदम ओके आणि टाकाटक आहे. तर चला आता मी हात धुवून घेते पहिलं, बाहेरून येते. व्हिडिओ बन रे. झोक्या धरा नाही तर जाशान पडून. आता चार पोर घेऊन हर्षच्या मैत्रिणी आले, त्यांनी तिसोबत झोका खेळण्यासाठी. तर आम्ही पण असंच लहानपण लहान होतो तेव्हा असेच झोके खेळायला जायचे, मी पण माझ्या मैत्रिणीच्या घरी. आहे की नाही वे? वे हर्षू आळणी काय हे लावले तुम्ही झालं आता काढा ना ग. काय ना वैष्णवी ना.
मी बघते.
हम्म?
तुम्ही तर शूटिंग काढ राहिला.
हम्म. शूटिंग काढू लागले. आले तुम्ही गावात राहायला आले?
नाही अजून.
कधी येणार आहे?
काय माहिती का? तुम्ही दिसत नाही का थोडंसं?
हम्म?
थोडंसं थोडंसं दिसत नाही. अरे वा, शूटिंग काढायची सगळं.
ए धक्का लावशाल ना, जा ना खेळायला आता.
ए, चला आपण चल चल. ते खेळू राहिले.
हाय नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy चॅनलवर तुमचं सर्वांचे स्वागत. तर इथे ना आज मस्त करायची आहे पुरणपोळी. तर नागपंचमी तर कालच होऊन गेली आणि हा व्हिडिओ आहे बुधवारचा, कारण की ना दादूला खाऊशी वाटली ती पुरणपोळी. तसं चालू होतं, सगळ्यांनी काल पुरणपोळी केली, कारण की गावाकडे असले ना तर खरंच तेव्हाच कळून जातं कोणाच्या घरी काय चालू आहे कोणाच्या काय, कारण की ना मुलं एकमेकाच्या घरी जात असतात ना, त्याच्यामुळे त्यांना कळतंय त्याच्या मम्मीने केलं तर तू पण कर, त्याच्या मम्मीने केलं तू पण कर, असं चालू होतं दादूचं पण. म्हटलं चला मग आज आपण पुरणपोळी करू नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी का होईना. मग मी हे केलं तरी ते मी टाकले डाळ शिजायला, पण मग काय झालं दोन तीन मिनटं झाले काही शिट्टीच काही व्हायनच होतच नव्हती. मग मी कुकरचं झाकण काढलं शिट्टी करून आणि त्यानंतर ना आणि डाळीमध्ये पाणी पण थोडंसं कमीच टाकलं गेलं होतं. तर तोपर्यंत म्हटलं आपलं एका रिंग पाण्यात भिजवेपर्यंत आपण आहे ना पाणी टाकू डाळीला गरम ठेवलं एका साईडला, कारण की ना थंड पाणी डाळीत टाकलं तर डाळ कधी शिजणारच नाही म्हटलं. तर मग मी ह्या साईडला गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे पाणी. तर हे बघा जर शिट्टी होत नसली ना तर मी ही टिप्स नक्कीच करत असते, कारण की ना पाण्यात टाकली ना तर ती लगेच शिट्टी देत असते कुकर. त्याच्यामुळं म्हटलं चला आता मी पाण्यात टाकून टाकते आणि तुम्हाला पण दाखवत होते, सांगत होते का तुम्ही पण असं पाण्यात भिजत भिजून बघा, नक्कीच तुमच्या कुकरची शिट्टी नक्कीच होईल. तर हे बघा आता मी ते लावून देते आणि बघू आपण आज शिट्टी होती की नाही.
तर आज पुरणपोळी आणि थोडीशी तांदळाची खीर थोडंसं करणार आहे स्वयंपाक, कारण की हर्षूच्या पप्पाला अजिबात पुर गोड जेवण तर आवडतच नाही आणि मोठ्या दिदीलाही आवडत नाही. खाल्ले तर मी, हर्षू आणि दी दादू तिघंच जणं खात असतो. आणि दिदीला आहे ना तिखट रशी लागते, तर आमच्याकडे त्याला तिखट रशी म्हणतात आणि काही ठिकाणी त्याला कटाची आमटी पण म्हणते, पण आमच्याकडे रशी म्हणतात. तर चला मग आता मी स्वयंपाक करून घेते पटपट. आणि माझ्या चॅनलला ना लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. तर मी बघत होते पाणी थोडंसं गरम झालं का नाही, तर पाणी थोडंसं म्हटलं आणखीन थोडंसं गरम करून घेऊ. आता मी पाणी टाकून देते आणि त्यानंतर छान असं पीठ भिजून घेते. तर तुम्ही नक्कीच बघा मी पीठ कशी भिजते, एकदम असं मऊसूत एकदम पातळ असं पीठ भिजणार आहे, जेणेकरून पुरणाची पोळी अशी नरम चटक व्हायला पाहिजे, मऊ लुसलुशीत. तर चला ल माझी पुरणाची पोळीचे बघा. आणि का कल्पना ब हो बरी बरी, तू बरी का? हो ग, म्हणलं खुशी आलती काय तुला पाहायला? तर असे कुकरचं जे शिटीत जे आपल्या रिंग असते ना, तर रिंग जर शिटी नसते होत ना, तर अशी पाणी टाकून थोडीशी भिजली का तर लगेच हे होऊन जाते, ते शिट्टी होऊन जाते. तर मी हीच प्रोसिजर करीत असते जर कधी पण शिट्टी नाही व्हायला लागली कुकरची. आणि ना सोजीची चाळणी असल्यामुळे जास्त वेळ लागते.
तर आहे ना मी आता इथे थोडीशी पीठ भिजवताना ना थोडीशी व्हिडिओची स्पीड वाढवली आहे, कारण की ना म्हटलं चला व्हिडिओ पण खूप मोठा होईल आणि तुमचं पण वेळ थोडासा हे होईल म्हटलं जास्त, तर त्याच्यामुळे मी थोडंसं व्हिडिओ स्पीड वाढवला. आणि ना मी पीठ भिजवताना ना थोडंसं चिमूटभर हळद आणि मीठ तर तुम्हाला माहीतच आहे, आपण पीठ भिजवण्याला किती मीठ घेतो आपल्या अंदाजानुसार मी तितकंच घेतलेलं आहे. पण आहे ना पीठ एकदम असं मऊसूत असं एकदम असं पीठ आपण ज्यावेळेस तोडतो ना, पिठाचा गोळा घेताना आपण लाटी करतो त्यावेळेस, चपाती करताना किंवा पुरणपोळी करताना, तर पीठ असं पटकन तुटून यायला पाहिजे, असं थोडंसं असं त्याच्यात चिकटपणा वा वाटायला पाहिजे. असं ज्यावेळेस आपण तोडतो ना असं पटकन तुटायला नाही पाहिजे गोळा, तर एकदम असा रब्बल वगैरे कसं असतं असं चिकटपणा दाखवतं तसं असं पीठ भिजायला पाहिजे. तर हे बघा इथं मस्त असं छान मी पीठ भिजून घेतलं आहे आणि मी एका कटोऱ्यामध्ये ते ठेवते. दहा ते पंधरा मिनटं मी छान असं तेल लावून ठेवणार आहे आणि थोडीशी मी तेलाची पण मूठ दिली आणि असं दहा ते पंधरा मिनटं ठेवलं ना तर मस्त असं पीठ छान आणखीनच छान भिजतं, म्हणजे तसं एकदम व्यवस्थित होतं. तर चला मग आता इथे मी पीठ ते ठेवून दिलं आहे साईडला आणि आता मस्त डाळ तर शिजतच आहे. तर बघितलं ना तुम्ही शिट्टी पण किती अर्जंट झाली ना, आपण जी रिंग पाण्यात भिजवली होती ती. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच करून बघा, कारण की ना नाहीतर मग काय होतं आपल्याला असं वाय माहीतच नसतं की कुकरला काय झालं असेल, शिट्टी होत नाही, तर आपण त्याला कुकरवाले जे मिक्सरवाले लोक येतात त्यांना आपण दाखवत असतो. तर मी जेव्हाही माझी मी कुकरची जर पिन हे झाली ना तर मी लगेच सॉरी कुकरची रिंग हे झाली ना तर मी लगेच पाण्यात टाकून भिजून तिला व्यवस्थित लावून देते, लगेच माझ्या शिट्टी कुकरची शिट्टी होत होते. तरी इथं मस्त चार ते पाच सहा शिट्ट्या अशा झाल्यात आणि असा किचन ओटा स्वच्छ करून घेतला आहे. आता तर केलं मी किचन ओटा स्वच्छ, पण नंतर आहे ना इतकं बेकार होऊन जातो, कारण की ना असं काही थोडंसं स्वयंपाक करायचं म्हणलं ना म्हटलं ना गोड तर किचन ओटाचं सगळं गॅस सगळं खराब होऊन जातं. आणि तुम्हाला पाठीमागं ते किचन ओट्याजवळ जे दिसतच असेल तेलकट तेलकट, तर ते तेलकट नाही झालेलं आहे एवढं. पण मी काय केलं होतं, एक ऑइल पेंट हो कलर होता माझ्याकडे भीतीचा, आणि अगोदर त्या भीतीला सिमेंट कलर मारलेला होता, पण नंतर मी काय केलं म्हटलं थोडंसं ते वाफा तेलाचे त्याचे हे जातात ना तर थेंब, तर मग ते तेलकट झालं होतं. पण मी ना ऑइल पेंट द्यायला गेले, पण कलर बघा त्याचा कसा झाला, तर कोणी म्हणे का तेलकटच आहे. मी गंज प्रयत्न चालू आहे माझे का किचन वाट्यासाठी, म्हणजे जी भीत आहे ती तेलकटसाठी मी वॉलपेपर घेऊन यावं म्हणून, पण मला काही तो भेटानच नाही. आता मी तो भेटलाच तर एखाद्या मीशो ॲपवरून किंवा शॉप्सी ॲप्सवरून तर मी ऑर्डर करीन आणि वॉलपेपर लावण्याची प्रयत्न करीन. तरी तर मस्त आता डाळ शिजलेली आहे आणि आज करायच्या आहे गुळाच्या पुरणपोळ्या. गुळाची पुरणपोळी ना खायला खूप छान लागते, एकदम अशी जुन्या पद्धतीची पुरणपोळी लागते. तर इथे माझी डाळ आहे ना पूर्ण ऐंशी टक्के शिजलेली आहे. तर आता बाकीची राहिलेली ना मी गुळामध्ये परतून घेणार आहे डाळ, कारण की ना छान अशी शिजली जाईल राहिलेली. आणि पुरणपोळी पण इतकी भरताना इतकी छान मऊसूत पुरणपोळी होतं ना. तर चला मग आता मी ना इथे ना गूळ आहे ना असं मी उलटणीच्या सहाऱ्याने बारीक करून घेते. तर इथे ना माझी हर्षू घरी आली होती, तर मी तिलाही बोलत होते आणि काही तुम्हाला पण बोलत होते, पण बाहेर इतका आवाज चालू होता ना, कारण की माझ्या दारासमोरच आम्ही झोका बांधले ना, तिथं लहान लहान लेकरं येतच होते आणि त्यांचा इतका दांगडू चालू होता ना, त्याच्यामुळं म्हटलं आवाज म्यूटच करा. आता ते मुलं शाळेतून मधली सुट्टी होते ना, जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे तर मुलं मधल्या सुट्टीत येतच असतात. मग त्यांचा आवाज आवाजामुळे ना मी त्यांचा दांगडूमुळे आवाज म्यूट केलेला आहे. तर मी काय एवढा गूळ घेणार नाही आहे, अर्धाला अर्धाच गूळ घेणार आहे, कारण की पूर्णाचे पुरण जितकं आहे तितकंच त्याच्या अर्धपट मी गूळ घेणार आहे. तर हे बघा, आणि पुरणपोळी पुरण एवढं काही मी डाळ शिजायला घातलेलं नाही आहे.
तर इथे ना मस्तपैकी असं छान मी इलायची पावडर घेतलेली तरी बघा. आता हे टाकून घेते आणि पुरण फिरून घेते.
जे आता इलायचा तुकडा आहे ते मी असं चहापत्तीमध्ये टाकून दिलेलं आहे. तुम्ही काही चहापत्ती पावडर तर चहापत्तीमध्ये ते टाकून देते मस्त. ही दुनिया एक दुल्हन दुल्हन ओ माटी की दुनिया, ये मेरा India, I love my India, ये मेरा इंडिया. एक कॅमेरा धक्का लागला तर फोन फुटा बरं का.
कुठं?
हे पण मम्मी पाय.
फॅन लावू का?
व्हिडिओ कर बरं असा पोळी नाही, असं जवळून पोळीचा लय भारी.
चालेल व्हिडिओ. व्हिडिओ हे नाही का ते
हम्म. करते ना चालू कर.
कर बंद.
काय
कपडे.
कुठं ठेवते? घराच्या बाहेर टाकते का? बाई दादू, घराच्या बाहेर ठेवतो कपडे आपले.
नाही. हाय मित्रांनो.
म्हणून हाय मित्रांनो, तर मस्त केले आज कांदा भजी, पुरणपोळी,
हाय मित्रांनो, आज मम्मी केला आहे मिरची म्हणजे अं, भजे, कान भजे, पुरणपोळी एवढंच ना.
हम्म रशी, खीर तांदळाची करायची अजून करायची ना.
खीर का घ्या.
आणखी दूध आलं का? दूध आलं ना.
क्या दो एक बार मेरे दोस्त को.
अरे मी जाणार तिच्यानंतर. दुकानात घेऊन जाणार नाही.
तरी ते ना मी आता मस्त कांदे भजे एकदम असे कुरकुरीत तळून घेतले. त्यानंतर आहे ना आता कढाईमध्येच मी जे रशीची भाजी आहे तर ती टाकणार आहे. तर काही ठिकाणी याला कटाचे आमटी म्हणतात, पण आम्ही रशीच म्हणतो, कारण की ना आता मी तो मसाला अगोदरच काढून ठेवला होता, कारण की व्हिडिओ स्किप म्हणजे व्हिडिओच नाही केले कोणी आणि मी केला नाही. मसाला भाजता वेळेस भाजून भाजून मसाल्याचे मस्त असे कटाचे आमटी किंवा रशी अशी बनवत आहे. आणि हे बघा इथे पण स्पीड वाढली आणि तुम्हाला मग अशी आवाज आलाच असेल. आणि थोडासा कढीपत्ता टाकला, कढीपत्ता टाकला ना तर खरंच खूप छान सुगंध येतो भाजीला. तर मी थोडासा कढीपत्ता टाकला आणि तुम्हाला मग अशी आवाज आलाच आहे ना असा खर खर खर, तर ती हर्षू आहे ना माझी छोटी, तर ती बाहेर वाटा झाडून घेत होती म्हणून थोडासा आवाज आला. तर तरी ते मी ना थोडंसं जे पुरणाचं जे पाणी असतं ना त्याला सारण म्हणते काही ठिकाणी, तर मग ते मी ते सारणाचं टाकलं येळवणी येळवणीचं पाणी. तर मग आहे ना हा काही ठिकाणी त्याला सारण म्हणतात, काही ठिकाणी त्याला येळवणी पण म्हणतात. तर मी थोडंसं ते पाणी टाकलं आणि टाकल्याच्या नंतर आहे ना तर दिदीला तेव्हाच तेव्हाच चव कळाली का त्याला गोड कसं झालं. कारण की आमच्याकडे ना आमच्या घरी म्हणजेच मेन म्हणजे आमच्या घरी ना का जे पाणी असतं ना पुरणाचं उरलेलं जे आपण गाळून घेतो ते त्या गोड त्या डाळीच्या पाण्यापासून कोणालाच अशी रशीची किंवा कटीची आमटी आमच्या घरी कोणालाच आवडत नाही. अक्षरशः मुलांना सुद्धा ती भाजी तशी केली ना तरी कळून चुकते. तर मी ना ही भाजी ना तर बिना कोणा दाखिल्याचेच मी जे पाणी ना डाळीचं उरलेलं खाली निथळ निथळलेलं तर तेच पाणी टाकलेलं आहे. तर मी कोणालाच माहिती नव्हतं केलं, तरी पण माझ्या दीदीने ना खाल्ल्या खाल्ल्याचं एक घास तोंडात टाकलं टाकलंच तिला कळून चुकलं की ती म्हणे गोड कशी लागते रशी किंवा कटाची आमटी. तर आमच्याकडे तेव्हाच कळतं, आमच्या घरी कोणालाच आवडत नाही. आणि ते आणि ती बरं कटाच्या आपलं डाळीचं पाणी टाकलं तरच भाजी छान लागते, पण आमच्या घरात अजिबात कोणालाच आवडत नाही. माझ्या आई वडील आईकडे ना तर अशीच आम्ही कटाची आमटी किंवा रशी म्हणतात. तर आम्ही पुरणाचं जे पाणी असतं ना येळील तर ते टाकूनच आम्ही तिकडे कटाची आमटी किंवा रशी करत असतो. पण इकडे ना माझ्या घरी अजिबात कोणालाच आमच्या परिवारामध्ये कोणालाच आवडत नाही. तेव्हाच कळून जातं किती का जरी कितीही जरी आपण माहिती नाही करूनही जरी पाणी टाकलं ना तर खाल्ल्याच्या नंतर तेव्हाच चव कळते. तर मग मी आज कटाची आमटी केली आणि हर्षूच्या पप्पाला ना भजे काढून ठेवले थोडेसे, कारण की ते यायला अकरा किंवा बारा वाजत आहेत रात्रीचे, त्याच्यामुळं मी ते काढून ठेवलेले आहे. तर आता इथे ना मी तांदूळ भिजत घातले होते एक तासापूर्वी, तर म्हटलं ते काढून घ्यावं, कारण की ना आता खीरच करायची राहिली होती, पण आमच्याकडे दूध आहे ना संध्याकाळी साडेसहा किंवा पावणे सातला येतं, तर म्हटलं ल लाईनीचं काही हे नाही आहे, लाईट केव्हा पण जाते. मी अगोदर काढून ठेवला आणि आता वाजले ते संध्याकाळचे साडेपाच. तर चला मग आता मी ते काढून ठेवल्याच्या नंतर मस्त आता खीर करणार आणि त्यानंतर आम्ही लगेच लवकर जेवण करणार आहे. कसं आहे गोड जेवण म्हटलं की पुरणपोळी, कांदा भजी असे खीर, तर हे गोड स्वयंपाक स्वयंपाक आहे ना गरम गरम खायला छान लागतो, नाही तर थंड झाल्यावर अजिबात मनही होत नाही खायला. तर हे बघा इथं मस्त अशी छान पुरणाची पोळी झाली, कटाची आमटी झाली, भजी तळणं झालेत. आता राहिली तर खीर. कुरड्या पापड तर यावर्षी मी काही केलंच नाही वाळवणीचा पदार्थ. तर चला मग आता इथे दीदी आली होती, तिचं काय चालू होतं काय माहिती नाही. तर इथे मी आता थोडासा गॅस साफ करून घेते. रशी केलेली आहे, दाखव दीदी. मस्त कढीपत्ता, कोथिंबीर, मस्त खीर.
आता मी तुम्हाला सर्व करते हे.
ते बघा मस्त खीर केली आहे. आता दीदी ते घेते खीरीसोबत नाही खायचं का पुरणपोळी.
आधी मला तिखट.
आणि त्यानंतर इथं छान असे मस्त कांदा भजी बघा झालेले आहे कांदा भजी. तर हे बघा कसं झाले तिथे भजे,
इतके भारी बनले, भारी लगे.
हां. आणि त्यासोबत मस्त खीर.
मला आवड सगळ्यात भारी भाजी झा- भजीच झाले.
रशी पाहिजे ना कसं झाली
असं बी झाले.
बोला ना.
मीठच नाही शकत.
खीर कशाची केली?
तांदळाची
वा, मला आवडती तांदळाची.
मला तांदळाचीच आवडती, माझी साबुदाण्याची बिलकुल नाही आवडत.
मला बी मग तांदूळ नाही चालत.
एक नंबर झाली तांदळाची खीर.
तांदळाची आणि आणि शेवायची खीर बी छान असते.
ए, बनवाई जिलेबी.
मला काय आवडत नाही, पण आता लय आवडते.
आता दोन
काय खाल्लं आज जाऊन? हम्म
मी सांगू का?
मम्मी माहिती तो व्हिडिओ कशा आधी खाल्ली ती.
हम्म
मी नुसतं दोनच पुरणपोळ्या खाल्ल्या, फक्त दोनच खाल्ल्या, तिने जादा नाही खाल्ल्या.
हा. किती भारी केलं. आवडतं ना गं?
भारी झाले ना हर्षी पूर्णाची पोळी,
आज घे.
आणि हे काय केलं पण गेले. जाऊन दे ना रे. हाय मित्रांनो, आज मम्मी केला आहे ये ये भजी आहे, म्हणजे ये भजी आहे, हो खीर, ये पुरणपोळ्या, ही क्या
रशी
हा रशी, तिखट तिखट रशी, अबे आमटी आमटी म्हणजे ते आमटी.
पूर्णाची पोळी.
आता मी खीर खात आहे.
आम्ही नाही खाते, तूच खाते. आम्ही भाजी खातोय.
मी खात आहे.
नाही, मम्मी बी खात आहे.
गरमच खीर आहे. चटकाच बसला जीभेला.
मम्मी
करा म्हणती कशी ठेवतीला.
तोंडानं असं गिल्ला असला असं.
नको. पॅन्ट फाटेल.